नमस्कार. मी मोहिद्दीन अकबर नदाफ, तडवळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी राजयुवा काव्य कुटुंब यांच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे याद येता तुझी आई. याद येता तुझी आई. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई, प्रारब्धात लाभलेली सुगंधित रान जाई. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. सोसुनिया भार नित्य सुगंधित वेदनांचा, उजळला नित्य माई दीप मज प्रारब्धाचा. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. उपकार थोर तुझे झाला जन्म तुझ्या पोटी, उजळले भाग्य माझे गुणगान तुझे ओठी. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. आसवांत झिरपला उभा जन्म तुझा आई, याद तुझी अंतरात जगण्याच बळ देई. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. याद येता तुझी आई येई अंतरात कळ, नयनात पाझरती आसवांची भळ भळ. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई.
आता शोधू कुठे तुझ, मन वेडे वेंधाळले. मेघ दाटले अंतरी, डोळ्यातून पाझरले. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. देवराया मज आता वर एक तुम्ही द्यावा, मज मायेच्या उदरी युगोयुगी जन्म व्हावा. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. प्रारब्धात लाभलेली सुगंधित रान जाई. अशी होऊनिया गेली जगी एक माझी आई. धन्यवाद.